मी माझं मरण पाहिलं होतं. जीवाच्या आकांताने मी त्या जंगलामध्ये धावत होतो, पण काहीच उपयोग नव्हता. शेवटी मी त्याला त्याच्याच नावाने विनवण्या केल्या. त्यावेळी देवाला सुद्धा साकडं घालावं असं मला काही वाटलं नाही, कारण ही सारी त्याचीच माया होती. त्या घनदाट जंगलामध्ये दाट झाडांची भरमार होती. तिथे असणाऱ्या वेगवेगळ्या औषधी वनस्पती, मायावी झाडं या साऱ्यांनी त्याची शक्ती वाढत असायची. तिथे त्या ठिकाणी त्याचं अस्तित्व होतं, कदाचित आजही असेल. जंगलातल्या रानवाटा तुडवत आम्ही निघालो होतो. त्याच्याकडे जाणाऱ्या पायवाटेच्या वेशीवर नजर पोचावी इथपर्यंत त्याच्या खानाखुणांची किमया होती. हे तेच बिलवाचं झाड.
त्याच्याकडे जाणाऱ्या पायवाटा तुडवत आम्ही निघालो होतो. त्यावेळी जंगलामध्ये जाऊन सारं जंगल पाहण्याचं कित्येक दिवसाचं आमचं वेड त्या दिवशी नक्कीच पूर्ण झालं होतं. पण सारा शेवट म्हणावा. एकमेकांशी गप्पा मारत, मोठी मोठी झाडं पाहत आम्ही निघालो होतो. गावचे रस्ते आता मागे राहिले होते. पक्षी प्राण्यांचे जंगलातले आवाज ऐकत आम्ही पुढे पुढे जात होतो. 4-5 तास चालून दमल्यावर जंगलामध्ये उदंबाच्या पायथ्याजवळ आम्ही पोहोचलो. इथून उदंबाच्या जंगलाची खरी सुरुवात होणार होती. आतापर्यंत आम्ही अनुभवलेलं जंगल तर फक्त दिखावा होता. त्याला उदंबाचा डोंगर असं म्हणतात. जेव्हापासून आम्ही त्याला पाहिलं तेव्हापासून त्या डोंगरावर फिरायचं माझं स्वप्न होतं. तसा बेत करून आम्ही निघालो होतो. सोबत त्या दोघांनाही घेतलं होतं. उदंब स्वतःभोवती धुक्याची शाल पांघरून बसला होता. त्याच्या सभोवताली तयार होणारे प्रचंड धुक्याचे लोट एखाद्या मंतरलेल्या ढगासारखे नेहमी त्याच्याकडे फिरत असायचे. मोठे मोठे प्रचंड आकाराचे वृक्ष, समोर पाहता येणार नाही इतकं दाट भयानक जंगल त्याच्याकडे जाणाऱ्या वाटेकडूनच सुरू होत होतं. त्याच्या सुळ्यावर, कड्यांवर उभे असणारे प्रचंड मोठे कातळ आजवर त्या जागेवर कोणी जाऊ शकला नाही असं म्हणतात. कठीण कातळ कड्यांच्या जंगलात घाबरून भीतीने कोणी पाय ठेवला नाही. त्या जंगलात घनदाट जंगलासोबतच असंख्य मायावी कपारी होत्या. आकाशाला भिडणारे उंच कातळकडे त्याची शोभा वाढवत असायचे. त्या साऱ्या कडे कपाऱ्यांमध्ये वेगवेगळ्या मायावी वनस्पती, औषधी आणि असंख्य दुर्मिळ झाडं अगदी सहज सापडतात असं मी ऐकलं होतं.
इतकं सारं होतं, पण त्या जंगलाकडे जायला लोक घाबरत असायचे. त्या घनदाट जंगलामध्ये हर प्रकारचे प्राणी होते. वाघ, सिंह, कोल्ही, माकडं या साऱ्या प्राण्यांचा सुळसुळाट होता. मनाने धीट असणारा सुद्धा उदंबाच्या जंगलाकडे जरा सावधच फिरायचा. उदंबाकडे लोक अशा प्राण्यांचं भय नाही तर प्रत्यक्ष अकल्पित थरार अनुभवायला जास्त जायचे किंवा बहुतेक वेळा नाराज होऊन यायचे. तर काही वेळा असा थरार अनुभवण्याची लत लागून उदंबाच्या प्रेमात पडायचे, जसा मी. जंगलात शिरायला सुरुवात केली आणि गर्द दाट असलेलं जंगल सुरू झालं. हे तेच जंगल होतं जे मी लहानपणापासून पाहत आलो होतो. गावामधून लांब दिसणारा उदंब आम्हाला नेहमी खुणवत असायचा. त्याच्या अवाढव्य सावलीखाली आमचा संपूर्ण जिल्हा झाकून गेला असायचा. आम्ही गर्द झाडीतून आत शिरायला सुरुवात केली. रस्ता मिळेल तसा शोधत आम्ही आत शिरत जात होतो. चालताना जंगलातले अनुभव तर गप्पा गोष्टी करत आम्ही आत जात होतो. त्यावेळी ती सफर मला मौजेची वाटली. यापूर्वी कितीतरी वेळा मी असा जंगलामध्ये फिरलो होतो, पण तरीसुद्धा जंगलात फिरण्याची माझी हौस काही कमी झाली नव्हती. यावर आजी नेहमी म्हणायची, नका जाऊ त्या जंगलाकडे. पण मला हे सारं जंगल अगदी साधं वाटत होतं. आम्ही आजूबाजूला पाहत चालत जात होतो. घोंगावणाऱ्या किड्यांचे आवाज, प्राण्यांचा वावर आता पुढे काय असा कुतूहल निर्माण करत होता. चालता चालता आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो जिथे प्रचंड मोठ्या झाडाचे जटेसारखे केस लोंबकळत जमिनीत मिळाले होते.
ते विशाल झाड पाहून आम्हाला नवल वाटलं. किती जुनं असेल हे झाड. या झाडाच्या जन्माला कित्येक हजार वर्ष लोटली असतील. तिथे बराच वेळ थांबल्यावर आम्ही पुन्हा पुढे निघालो. चालून चालून थकल्यासारखं वाटत होतं. अंगात उत्साह मात्र काही कमी होत नव्हता. उदंबाच्या या जंगलाला मायावी या अशा प्रकारच्या झाडांमुळेच म्हणत असावेत असं वाटलं. तसे जंगलातले किर्र आवाज ऐकून थोडीफार भीती मनात दाटत असायची. पण आम्ही पुढे पुढे जात होतो आणि चालत त्याच ठिकाणी पुन्हा येत होतो जेथून आधी आम्ही गेलो होतो. एका क्षणाला मनामध्ये धस्स झालं. अरे, इथे तर आपण तासाभरापूर्वी तर आलो होतो. पण कदाचित आपला हा भास असेल. या जंगलात बहुतेक झाडं एकसारखी दिसतात असं मी ऐकलंय. आजूबाजूला निर्मनुष्य वातावरण होतं. समोर ते महाकाय झाड होतं आणि त्याच्या सावलीखाली आम्ही तिघे सारीकडे पाहत निरखत उभे होतो. आम्ही पुन्हा चालायला लागलो आणि पुन्हा पाहतो तर काय, समोर तेच झाड. हा भास एकट्यासाठी नव्हता, तर माझ्यासोबत असणारे ते दोघं सुद्धा त्यावेळी भीती चेहऱ्यावर आणून एकमेकांकडे पाहत होते. आम्ही पुन्हा पुन्हा चालत राहिलो. दमून हात पाय दुखत होते. सोबत आणलेलं पाणी पिऊन संपून घशाला आता कोरड पडली होती. तर पुन्हा ते झाड समोर आलं.
आता मात्र भीतीने आम्हाला घाम फुटला. आम्ही तिथून धावत सुटलो. दाट झाडीत मिळेल त्या रस्त्यावरती धावायला लागलो. नजरेसमोर तीच जागा, तेच ठिकाण समोर येत होतं. असं वाटत होतं आम्ही गोल गोल फिरतो आहोत. धावताना पायात किती काटे मोडले, अंगावर किती जखमा झाल्या याचा हिशोब नव्हता. धावून धावून थकल्यावर आमच्यापैकी एक जण दमला आणि त्या जागेवर त्या झाडाच्या जमिनीत एक जीव झालेल्या खोडाला टेकून बसला. आता चालता येत नाही, मी नाही चालू शकत. अरे चल उठ उठ, आपल्याला इथून जायचंय, निघायचंय या जंगलातून. आपल्याला चालतच राहावं लागेल. धाप लागून तो जमिनीवर कलंडला. त्याने एक दीर्घ श्वास घेतला, डोकं पाचोळ्यात टेकवलं. त्याचं शरीर निर्जीव झालं होतं. आम्ही त्याला हाका मारून उठवत होतो, पण काहीच फायदा नव्हता. निर्जीव झालेल्या त्याच्या शरीरामध्ये काहीच हालचाल नव्हती. आम्ही त्याला तिथे सोडून वेड्यासारखे धावत सुटलो. मागे त्याच्या सावलीखाली तो कायमचा झोपून गेला होता. त्याच्या पारंब्यामधून येणाऱ्या हजारो शिखांनी त्याच्या मेलेल्या शरीरावर घास घातला होता. हातपाय आता लटपट कापत होते. चालण्यासाठी थोडी सुद्धा शक्ती आता आमच्यात शिल्लक राहिली नव्हती. पण जीव वाचवण्यासाठी आम्ही फक्त चालत होतो. असं वाटत होतं दिवस संपणारच नाहीये. वेळ तिथेच थांबली आहे आणि आम्ही त्याच्या समोरून पुन्हा पुन्हा चालतो आहोत. तो त्याच्या अदृश्य डोळ्यांनी जणू काही आम्हाला पाहत राहिला होता.
तो थरथरत चालत होता. त्याच्या मागे मी स्वतःला सावरत चालत होतो. आमच्या चालण्याचे आवाज कानात घुमत होते. इतक्यात पायातला थकवा संपून तो मरगळून झाडाला टेकला. त्याला पाहून काळजामध्ये धस्स झालं. उठ उठ, इतक्या लवकर हिंमत नको हारू. उठ, आपल्याला चालत राहायचंय, निघायचंय इथून. उठ उठ. पण माझा आवाज त्याच्यापर्यंत पोहोचत नव्हता. मी त्याला हाका मारल्या, पण तो आता तिथे नव्हता. मला मागे त्या जंगलामध्ये सोडून तो कायमचा निघून गेला होता. काय करावं सुचत नव्हतं. माझ्या हातात मी काहीतरी करेन असं काही शिल्लक राहिलं नव्हतं. डोकं खाजवत मी आजूबाजूला पाहिलं. जंगल अगदी निर्मनुष्य आणि शांत होतं. मी त्याच्या हाताचे ठोके तपासले. तो थंडगार झाला होता. अखेरचं त्याला पाहून जंगलाकडे त्याला सोपवून मी निघालो. पायाखाली येईल तशी वाट तुडवत मी निघालो. आता कदाचित माझी वेळ होती. माझं मरण आता जवळ आलं होतं. माझ्या एक एक मित्रांसारखं धावून घाबरून मी सुद्धा या उदंबाच्या जंगलात अखेरचा श्वास घेणार होतो. असे हजारो विचार माझ्या मेंदूमध्ये काहूर माजवत होते. श्वास अडकल्यासारखा वाटत होता. डोळ्यांपुढे अंधारी येत होती. सारखं सारखं समोर येणाऱ्या त्या झाडातून निघालेल्या त्या जटा पाहून त्याच्या सापळ्याखाली त्याचा निर्दयी चेहरा आणि माझा अंत, माझं मरण मला स्पष्ट दिसत होतं. मी किंचाळत वेड्यासारखा धावायला लागलो. पुन्हा तिथेच पोचून त्या झाडाच्या सावलीखाली दिसायला लागलो. वाटत होतं, मी का आलो या जंगलामध्ये? का, कशासाठी मी ही विषाची परीक्षा घेतली? शेवटी मी त्याला त्याच्याच नावाने विनवण्या केल्या. देवा उदंबा, वाचव रे या सगळ्यातून. पुन्हा तुझ्या वाटेला कधीच जाणार नाही. आणि तिथून सरळ चालत मरणाची वाट पाहत राहिलो.
जंगल संपता संपत नव्हतं. ती जागा, ते ठिकाण गोल गोल फिरल्यासारखं सारखं समोर येत होतं. मी धावत चालत राहिलो. जंगल आसपास मला पाहत राहिलं. डोळ्यांसमोर फिरणारं ते उदंबाचं जंगल मायावी, चमत्कारी, अपशकुनी, श्रापित, किती दूषणं द्यावी तितकं कमीच. जंगलामध्ये आसपास असणारे प्राणी, पक्षी, झाडं, संपूर्ण जंगल मला पाहतंय असं वाटत होतं. मी माझं मरण पाहिलं होतं, पण काहीच उपयोग नव्हता. चालत चालत समोर झाडीमधून पुढे जात राहिलो. झाडीतून एक पायवाट समोर दिसली. अशा असंख्य पायवाटा या जंगलातून बाहेर सुद्धा जातात, तितक्याच त्या आतमध्ये सुद्धा येतात. पायवाटेवर मी चालत होतो. आपण नेमकं कुठे जात आहोत याचं मला भान राहिलं नव्हतं. मी चालत होतो, वेड्यासारखा धावत होतो. रस्ता न संपणारा होता. संपूर्ण जंगलाला त्याने जणू काही काबीज केलं होतं. त्याचे झाडं, वेली, प्राणी, पक्षी, त्यात मरून पडलेल्या माझ्या मित्रांच्या आवाजाच्या धापा, हे सारे आवाज माझ्या कानावर पडत होते. या साऱ्यामधून भिरभिरत असलेली त्याची अदृश्य नजर, ते उदंबाचं जंगल पुन्हा एका सावजाला जणू काही बोलावत होतं.